बाईने पद दिलं आहे, प्रश्नच दिलेला आहे. लक्ष असू द्या की विराट राजाच्या नगरीत विराटेश्वराचं विराट विराटवेश्वराचं नावाचं शिवमंदिर आहे. त्याची उंची किती, तेथे एक वृक्ष आहे, त्याचे नाव काय आहे आणि त्या वृक्षाचं महत्व काय आहे? बाई, आज तुमची माझी पहिलीच भेट आहे. मी प्रश्नाचं उत्तर फोडतोय, व्यवस्थित लक्ष असू द्या, लक्षात असू द्या, कारण का रसिका क्षमा असावी, थोडा वेळ होणार आहे. त्याची लांब उंची आहे बाई सत्तर फूट आहे. हे पांडव प्रताप मध्ये पण आहे आणि कायद्याने जी मोजलेली मोजणी आहे ती पण बाई सत्तर फूट आहे. तुला जर पाहिजे असेल तर त्याची लांबी रुंदी पण देतो. लांबी त्याची सेहेचाळीस फूट आहे आणि चौरस छत्तीस फूट आहे. आणि वृक्षाचं नाव बाई शमी वृक्षाचं नाव आहे. त्या वृक्षाचं नाव आहे शमी वृक्षाचं. आणि त्याचं महत्व काय आहे बाई लक्षात असू दे की लंकेवरती विजय मिळवण्यापूर्वी रामाने या वृक्षाची पूजा केली होती. पांडवाने अज्ञावासात असताना शमी वृक्षावरती त्यांची शस्त्र लपवली होती. तसेच द्रौपदीने आपले अलंकार आणि आपले वस्त्र पांढऱ्या कपड्यामध्ये लपेटून ठेवले होते. बाई, हे तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. अजून पाहिजे असेल तर हे वृक्ष राजस्थानमध्ये कल्पवृक्ष म्हणून मानले जाते. एवढं बाई होते, तुला वेळ कमी आहे म्हणून, पण बाई हे तुझ्या प्रश्नाचं खरं आणि खरं उत्तर आहे. आज तुझा वाढदिवस आहे, आज तुझा प्रश्न हे खरं मान्य करूनच घ्यायला लागेल. कारण का बाई मी ग्रंथासहित पुराव्यासहित आलोय, कारण का खोटा बोलायला आज तुला चान्स देणारच नाही. हा, एवढंच नाही बाई, तर तुला त्या शमी वृक्षाची निर्मिती कशी झाली ते पण सांगतो. मालव देशामध्ये काय सांगतोय, मालव देशा म्हणजे मध्य प्रदेशामध्ये बाई हे शहाडोल राज्यामध्ये बाई हे देवस्थान आहे. लक्षात असू दे, मालव देशामध्ये आज और्व नावाची ऋषी होती, त्यांची मुलगी शमी होती आणि धौम्य ऋषी होते, त्यांच्या मंदार मुलाशी लग्न झाले आणि ते शौनक ऋषीला मिळण्या भेटण्यासाठी जात असतात त्याच ठिकाणी त्यांना भृशुंडी मुनी हे मिळतात आणि त्यांच्या कपाळावरती बाई गणपतीसारखी सोंड असते. त्यावेळेस तिला हसलं जातं, तेव्हा त्यांना वृक्षाचं हे शमी वृक्ष त्यांनी शाप देऊन हे शमी वृक्ष त्यांना निर्माण केलेलं आहे. आणि और्व ऋषी आणि शौनक ऋषी यांनी गणपतीची उपासना केली आणि उपासना केल्यानंतर शुभ कार्यास गणपती देवाने बाई मान दिला की शुभ कार्यास तुझी पूजा केली जाईल. बाई हे तुझं खरा प्रश्नाचं उत्तर आहे आणि हे तुला मान्य करावंच लागेल. जर बाई खोटा बोलला तर तुमचा प्रश्न आज तुमचा जो ग्रंथ आहे तो आज इथं घेऊन या. म्हणजे मी पण माझ्याकडे काही ग्रंथाचा पुरावा मी घेऊन आले, कारण का एका ह्याच्यात नाही, उंची एका ह्याच्यात आहे, वृक्षाचं नाव एका ह्याच्यात आहे, असे दोन, एक पांडव प्रतापमध्ये आहे. कारण का हे कुठं काय आहे कसं काय त्याचा अभ्यास करूनच बाई आज आलोय. आणि हे तुझ्या प्रश्नाचं उत्तर बाई फुटलेलं आहे आणि हे तुला मान्य करावंच लागेल.
तसेच बाईनाही माझा प्रश्न देत आहे, आत्मा याचा अर्थ काय व तो गर्भामध्ये कसे आणि किती दिवसाने धारण होतो आणि देह सोडल्यानंतर म्हणजे मरण पावल्यानंतर भूवरती किती दिवस राहतो? बाई लक्षात असू द्या, आत्मा याचा अर्थ काय व तो गर्भामध्ये कसे आणि किती दिवसाने दिवसामध्ये धारण होतो, देह सोडल्यानंतर म्हणजे मरण पावल्यानंतर आत्मा भूवरती किती दिवस राहतो? बाई हा माझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि तुम्ही प्रश्नपद गायला, माझ्याकडे पण असे, मीही प्रश्नपद गात आहे. मी लांडोर आहे तू मोर आहे, म्हणून कसं अगं मी लांडोर आहे तू मोर आहे, की आजचा सामना रसिकांच्या समोर समोर आहे, आणि बघूया आज किती कुणाच्यात जोर आहे. नवीन नवीन उदयास आलेले युवा पिढीचे बुलंद आवाजाचे रत्नाकरजी महाकाळ यांचे शिष्य स्वप्नीलजी थोरा थोरे स्वप्नील यांच्याकडून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आले, धन्यवाद. वाटे मनाला खंत, वाटे मनाला खंत, आत्मा होईन शांत, ही राख धुतल्यावर, ही राख धुतल्यावर न किती मनाला वाटतंय बर. असू दे रसिकांना अर्थ समजू दे पहिला. किती मनाला वाटतंय बर आणि बघ तेजलला लावल्यावर, है की नाही? म्हणजे आत्मा मेल्यानंतर, म्हणजे आपण देह मेल्यानंतर आत्मा ते त्याच्या या देह मेल्यानंतर अस्थि असतो ते गंगेला लावायला लागतं. म्हणजे एखाद्या कोणाच्या घरी मेलं, कोण काय झालं तर ते अस्थि गंगेला म्हणजे पाण्याला म्हणजे जलाला, बाई ते जलाला सांगतोय बाई, म्हणजे ते पाण्याला ते गंगाला, है की नाही? तर मनाला बरं वाटतं की आपल्या कोणाचीही असू द्या अस्थि, ती अस्थि पाण्याला म्हणजे जलाला लागले की बरं वाटतं. एवढंच बाई प्रश्नाचं.
वाटे मनाला खंत, आत्मा होईन शांत, ही राख धुतल्यावर, ही राख धुतल्यावर किती मनाला वाटतंय बर, किती मनाला वाटतंय बर, न बघ तेजला लावल्यावर, किती मनाला वाटतंय बर, बघ तेजला लावल्यावर.
किती मनाला वाटतंय बर बघा तेजला लावल्यावर, बघा मनाला वाटतंय बर बघा तेजला लावल्यावर.
वाटे मनाला खंत, आत्मा होईन शांत, ही राख धुतल्यावर, ही राख धुतल्यावर किती मनाला वाटतंय बर, बघ तेजला लावल्यावर, किती मनाला वाटतंय बर, बघ तेजला लावल्यावर.
किती मनाला वाटतंय बर बघा तेजला लावल्यावर, किती मनाला वाटतंय बर बघा तेजला लावल्यावर.
गेले सांगून हे साधू संत, नाही होणार आत्मा अंत,
नाही होणार आत्मा अंत, नाही होणार आत्मा अंत.
शास्त्र पुराणे सांगे हे ग्रंथ, जीवनाचा हा भाग्यवंत,
जीवनाचा हा भाग्यवंत, जीवनाचा हा भाग्यवंत.
अशी ही काया जागी वाया, अशी ही काया जाई वाया, हे देह झिजवल्यावर, हे देह झिजवल्यावर किती मनाला, किती मनाला वाटतंय बर, किती मनाला वाटतंय बर, बघा तेजला लावल्यावर, किती मनाला वाटतंय बर, बघा तेजला लावल्यावर.
बघ मनाला वाटतंय बर बघा तेजला लावल्यावर, किती मनाला वाटतंय बर बघा तेजला लावल्यावर.
वाटे मनाला खंत, आत्मा होईन शांत, वाटे मनाला खंत, आत्मा होईन शांत, ही राख धुतल्यावर किती मनाला वाटतंय बर, बघा तेजला लावल्यावर, किती मनाला वाटतंय बर, बघा तेजला लावल्यावर.
किती मनाला वाटतंय बर बघा तेजला लावल्यावर, किती मनाला वाटतंय बर बघा तेजला लावल्यावर. किती मनाला वाटतंय बर बघा तेजला लावल्यावर, किती मनाला वाटतंय बर बघा तेजला लावल्यावर.
तसेच बाईना दुसऱ्या बारीच्या हार्दिक शुभेच्छा करतो आणि माझा कार्यक्रम या ठिकाणी संपवतो.